आमदार दीपक केसरकर हे जिल्ह्यात येतील त्यावेळी त्यांचं बघू, असा थेट इशारा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी शुक्रवारी कणकवली येथे बोलताना दिला आहे. यावेळी शिवसेना आमदार वैभव नाईक, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, कोकण पर्यटन विकास समितीचे उपाध्यक्ष संदेश पारकर उपस्थित होते. यावेळी बोलताना अरुण दुधवडकर पुढे म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना ही उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहे. आज आपण जिल्हा कार्यकारिणीची सभा घेतली. यावेळी जिल्ह्यातील सर्वांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आम्ही असल्याचे सांगितले आहे. दरम्यान दीपक केसरकर हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत होते, त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आपण आहोत असं सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी ते एकनाथ शिंदे यांना जाऊन मिळाल्याचा फोटो आम्ही पाहिला. ते जिल्ह्यात येतील त्यावेळी त्यांचा आम्ही बघू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. अरुण दुधवडकर यावेळी नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आमच्याबरोबर ज्या वेळेला वर्षावर 29 आमदार होते, त्याच्यात दीपकभाई बाजूलाच बसलेले होते उद्धवजींच्या. आणि आजच्या दोन दोन दिवसाचा फोटो बघतोय तर त्या एकनाथच्या बाजूला जाऊन बसलेले आहेत. ते भेटतील तेव्हा बघू ना त्यांना. त्यांनी म्हणत होते की आम्ही ज्याला विरोध करतो, म्हणजे ज्यांचं तुम्ही नाव घेतायत, आम्ही नाव नाही घेत, त्याच्या विरोधात आहे, तर त्यांच्या बाजूला जाऊन भांडी माटायची लगेच सवय का लागली?